तो उपमहाराष्ट्र केसरी चंद्रकांत सुळचा पट्टा आहे
निवांत कुस्ती चालू आहे ते बघ.
आणि त्याचा बंधू आहे आबा सुळचाही बंधू आहे. दोन उपमहाराष्ट्र केसरी करत आहे आणि पलीकडे जे पंच आहे दशरथ चोरमले आणि वा, पुट्टी गिस्ताडावरती दादुमिया मुलानी.
प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं. भीमानं बकासुराला कुस्ती ठार मारलं. निकाल झालेला दादू मुलानी शिवराय यांच्या कुर्डवाडी दिलीप खानेकर यांचा सन्मान संपन्न होतो. या सर्व कुस्त्या संपलेल्या कुस्तीमध्ये समोर हत्ती बांधून विजय झालेला.
शाबास, दोनों भी लढवाई पुट्ठी मारली पण बच गया. टाळ्या वाजवून टाळ्या वाजवून अभिनंदन. आणि घुटना आणि घुटना डावावरती.
शाबास! या! मध्ये दादू मुलानी शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडी कुस्ती सम्राट एकावन्न गड्याचे मालक असलम काजीचा पट्टा.
सर्वच पैलवानांनी तयार लागायचंय.
नंदू अवतार आणि महादेव सरकार तयार लागा, तयारीला लागा, वॉर्मिंग अप करा, अंग तापवून घ्या, गाडीला हिटर लावून ठेवा. वा वा, काय तब्येत आहे, वा.
झाली कुस्ती आता. झाली कुस्ती.
विजय गुटाळ्याचं नाव, जेऊरचं पोरगा आहे, गंगावेस तालमीला सराव करताय. वा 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 वा.
लक्ष द्या, संगतीमुळे काय होतंय. आणि पालक मंडळी तुमच्यासाठी जरा कडक बोलणारा माणूस आहे, पुढल्या वर्षी बोलवा किंवा बोलवू नका. जर तुम्ही जर गावठी घेत असाल पालक मंडळी,
राजस्थानचा उदयभान राठोड आणि तानाजी मालुसरे.
चालू आहे. एक वेळ मी सर्वांना आवाहन करतोय.
संपला इशारा.
दादू मुलानी.